नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी कांद्याच्या पातीची सुकी भाजी बनवणार आहे. तर इथे मी कांद्याची पात सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता अशा पद्धतीने बारीक चिरलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे कोवळे कांदे असतात तेही याच्यामध्ये कट करून घेतलेले आहेत. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये ही कांद्याची पात टाकत आहे. गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे. कांद्याची पात बनवल्यानंतर खूप वेळा काय होतं, कांद्याची पात आहे ती कच्चीच राहते आणि खाताना कच्ची लागते, कारकार आवाज येतो. तर काय करायचं, गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे आणि आपल्याला याच्यामध्ये तेल मीठ न टाकता ही कांद्याची पात अशीच परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कधी कांद्याची पात बनवलेली नसेल तर नक्की बनवून पहा. अशा पद्धतीने जर बनवली तर कच्ची राहत नाही. त्याची पात ही धुतल्यामुळे ओली आहे आणि झाकून ठेवलं की कांद्याच्या पातीला पाणी सुटलं जातं. आता मी काय करणार आहे, याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिट ही कांद्याची पात परतून घेणार आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया आणि पुन्हा ही कांद्याची पात हलवून घ्यायची आहे. आता ही कांद्याची पात आहे ती कमी झालेली आहे. आपण काय करायचं आहे, अशा पद्धतीने साईडला सारून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये एक चमचा तेल ओतत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये एक चमचा मिरची पावडर टाकते, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सर्व कोरडे मसाले आहेत ते या तेलामध्ये परतून घेऊया. इथे मी सर्व कोरडे मसाले तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आता हे मसाले आहेत ते या कांद्याच्या पातीला लावून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. सुरुवातीला आपण कांद्याची पात शिजवून घेतल्यामुळे त्याची साईज कमी झालेली आहे आणि आपल्याला आता समजू शकतं की मीठ किती टाकायचं आहे. सुरुवातीला जास्त कांद्याची पात असल्यानंतर कळत नाही मीठ किती टाकायचं ते. आता इथे मी भिजवून घेतलेली मुगाची डाळ घेतलेली आहे. एक तासभर ही मुगाची डाळ पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने भिजवून घेतली म्हणजे मुगाची डाळ पटकन शिजते. तुम्ही हवं तर याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ ही भिजवून टाकू शकता. आता हे सर्व साहित्य एकत्रित करूया, व्यवस्थित मिक्स करूया. आता मुगाच्या डाळ ओली असल्यामुळे आणि मिठामुळे याला चांगलं पाणी सुटलं जातं. आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि कमी गॅसवरती ही कांद्याची पात शिजवून घ्यायची आहे.
बरोबर पाच मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचे झाकण काढूया, हलवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता कांद्याच्या पातीला चांगलं पाणी सुटलेलं आहे आणि त्या पाण्यामध्येच ही कांद्याची पात आहे ती चांगली शिजलेली आहे. इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून बारीक केलेले आहेत. आता ही हा कूट आहे तोही याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. कूट व्यवस्थित मिक्स केलेला आहे. आणखी एक ते दोन मिनिट कमी गॅसवरती आपण ही कांद्याची पात व्यवस्थित शिजवून घेऊया, म्हणजे सर्व मसाले शेंगदाण्याचा कूट मिक्स होतो. दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकता मस्त अशी कांद्याची पात तयार झालेली आहे. अगदी Tasty चमचमीत अशी तयार झालेली आहे. डाळ ही याच्यामधली शिजलेली आहे. इथे मी कांद्याची पात बनवून घेतलेली आहे, ती सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी रसरशीत तयार झालेली आहे. ही कांद्याची पात आपण चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतो. खूप Tasty लागते. तुम्ही अशा पद्धतीने कांद्याची पात बनवू शकता, अजिबात कच्ची राहणार नाही. तुम्हाला ही कांद्याच्या पातीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.